श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत करवा चौथ मराठी कथा, सौभाग्यवतीचे व्रत, करव्याची शक्ती. करवा चौथ हा फक्त व्रत नाही, तो आहे नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी केलेला प्रेमाचा संकल्प. आज आपण ऐकणार आहोत एका स्त्रीची सत्यकथा, जी प्रेम, विश्वास आणि करव्याच्या शक्तीची साक्ष देणारी आहे. भाग 1, सविता आणि अर्जुन. एका छोट्या गावात सविता आणि अर्जुन नावाचे नवदाम्पत्य राहत होते. दोघांचं आयुष्य प्रेमाने ओतप्रोत भरलेलं होतं. सविता दरवर्षी करवा चौथचं व्रत मनापासून करत असे. त्या दिवशी ती उपवास करून साड्यांनी सजलेली, हातात मेहंदी आणि डोक्यावर ओढणी घेत चंद्राची वाट पाहत असे. अर्जुन नेहमी तिला म्हणायचा, अगं साविते, एवढा उपवास कशाला? तुझं प्रेमच माझं आयुष्य वाढवतं. सविता हसत म्हणायची, हे व्रत फक्त तुझ्यासाठी नाही अर्जुना, माझ्या विश्वासासाठी आहे. भाग 2, संकटाचा दिवस. एक वर्ष असं आलं जेव्हा अर्जुन कामानिमित्त परदेशात गेला. सवितेने तरीही व्रत ठेवायचं ठरवलं. त्या दिवशी तिचं मन थोडं बेचैन होतं. दुपारी तिला एक काळा पक्षी तिच्या घराच्या छतावर दिसला. जणू काही संकटाचं सावट होतं. रात्री फोनवरून अर्जुन म्हणाला, मी ठीक आहे, चिंता करू नको. पण त्याच वेळी बातमी आली, त्या भागात एक मोठा अपघात झाला होता. भाग 3, श्रद्धेची परीक्षा. सवितेचं मन हादरलं. तिनं डोळ्यात पाणी आणून देवाजवळ हात जोडले. हे करवा माता, माझ्या पतीचं रक्षण कर. मी उपवास ठेवला आहे, पण तो पूर्ण करणार नाही जोपर्यंत अर्जुन जिवंत नाही. ती चंद्र उगवला तरी अन्न घेत नव्हती. रात्रभर ती मंद दिव्यात करव्याजवळ बसून जप करत राहिली. तिच्या डोळ्यांत थकवा होता, पण विश्वास होता. भाग 4, करव्याची कृपा. सकाळी गावात बातमी आली, अपघातात एक माणूस वाचला आहे, बाकी सर्व जखमी झाले. आणि तो होता अर्जुन. तो म्हणाला, मला असं वाटलं होतं की कोणीतरी माझ्यावर लक्ष ठेवून आहे. त्या क्षणी मला तुझा आवाज ऐकू आला साविते. सवितेने अश्रूंनी त्याचं स्वागत केलं. हा करवा माझा साक्षीदार आहे, ती म्हणाली, प्रेमावर विश्वास ठेवला की देवही साथ देतो. भाग 5, गावातला सण. त्या घटनेनंतर गावात प्रत्येक स्त्रीने करवा चौथचं व्रत अधिक श्रद्धेने करायला सुरुवात केली.
सविता आणि अर्जुन हे त्या व्रताचं जिवंत उदाहरण बनले. करवा चौथ हा फक्त उपवास नाही, तो आहे नारीशक्तीचा, प्रेमाचा आणि विश्वासाचा उत्सव. देवावर श्रद्धा आणि मनातील प्रेम हीच खरी करव्याची शक्ती आहे. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.